नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण KFin tech या कंपनीचे क्वार्टर टूचे रिझल्ट बघणार आहोत. तुम्ही बघू शकता, KFin tech या कंपनीचं मी रिझल्ट पेज ओपन केलं आहे आणि कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला मिलियनमध्ये बघायला मिळत आहेत, परंतु आपण हे आकडे राऊंड फिगर बघणार आहोत. तुम्ही इथं सिक्वेन्स बघू शकता, 9, 6, 9 म्हणजेच सप्टेंबर 2025, जून 2025 आणि सप्टेंबर 2024. आता आपण बघणार आहोत कंपनीने टोटल रिव्हेन्यू किती जनरेट केला. कंपनीने दुसऱ्या तिमाहीमध्ये 3200 इतका रिव्हेन्यू जनरेट केला. त्यानंतर पहिल्या क्वार्टरमध्ये 2840 इतका रिव्हेन्यू जनरेट केला होता आणि एक वर्षभरापूर्वी 2910 इतका रिव्हेन्यू जनरेट केलेला आपल्याला पाहायला मिळाला. म्हणजेच क्वार्टर ऑन क्वार्टर मोठी जंप आपल्याला रिव्हेन्यूमध्ये बघायला मिळते आणि इयर ऑन इयरसुद्धा मोठी वाढ आपल्याला रिव्हेन्यूमध्ये झाल्याचं बघायला मिळते. त्यानंतर कंपनीने हा रिव्हेन्यू जनरेट केला म्हणजे खर्च कंपनीचा तर होणारच आहे. तर टोटल एक्सपेन्समध्ये तुम्ही बघू शकता, कंपनीचा दुसऱ्या तिमाहीसाठी 1930 इतका खर्च झाला आहे. पहिल्या तिमाहीमध्ये 1789 इतका खर्च झाला होता आणि एक वर्षभरापूर्वी 1715 इतका खर्च झाला होता. म्हणजेच क्वार्टर ऑन क्वार्टरसुद्धा कंपनीचा खर्च वाढलेला बघायला मिळतोय आणि इयर ऑन इयरसुद्धा कंपनीचा खर्च वाढलेला बघायला मिळतोय. नक्कीच रेव्हेन्यू वाढला म्हणून खर्च वाढला आणि रेव्हेन्यू कमी होता म्हणून खर्चसुद्धा कमी झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. त्यानंतर सगळा टॅक्स वगैरे कट करून कंपनीचं नेट प्रॉफिट जर आपण बघितलं तर ते दुसऱ्या क्वार्टरमध्ये 933 करोड इतकं पाहायला मिळतंय आणि पहिल्या क्वार्टरमध्ये 772 करोड इतकं पाहायला मिळत होतं आणि एक वर्षभरापूर्वी 893 करोड इतकं नेट प्रॉफिट आपल्याला बघायला मिळत होतं. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टरमध्ये मोठी जंप आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये बघायला मिळते आणि इयर ऑन इयरमध्ये सुद्धा आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळते. म्हणजे एकंदरीत कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला एकदम स्ट्रॉंग आल्याचं पाहायला मिळते. त्यानंतर कंपनीचा EPS जर आपण बघितला तर दुसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीचा EPS हा जवळजवळ 5.5 रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय.
पहिल्या क्वार्टरमध्ये हा 4.5 रुपयांच्या जवळपास होता आणि एक वर्षभरापूर्वी हा 5.25 रुपयांच्या जवळपास आपल्याला बघायला मिळत होता. म्हणजेच EPSमध्ये सुद्धा क्वार्टर ऑन क्वार्टर मोठी वाढ बघायला मिळते आणि इयर ऑन इयर सुद्धा आपल्याला EPSमध्ये सुधारणा झाल्याचं बघायला मिळते. एकंदरीत KFIN टेकचे नंबर हे चांगलं आल्याचं आपल्याला बघायला मिळते. परंतु मार्केटला हे नंबर कसे वाढले हे आपल्याला उद्याच्या ट्रेडिंग सत्रामध्ये नक्की बघायला मिळेल. तर ही होती आपली KFIN tech या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.